36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
किनगाव जट्टू गावाची आदिशक्ती माय भवानी मातेचा नवरात्र उत्सव उत्साहात साजरा करण्यात आलाय. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. यापैकी नवरात्र हा देवीचा उत्सव सर्वात मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. या सणाची सुरुवात अश्विन महिन्याच्या पहिल्या दिवशी 22 सप्टेंबर रोजी राजेश सानप यांनी देवीचा अभिषेक करून नवीन वस्त्र परिधान करून घटस्थापना करण्यात आली आहे. हा सण 9 दिवस साजरा केला जातो. राज्यामध्ये नव्हे तर पूर्ण देशामध्ये साजरा होणारा हा उत्सव म्हणजे संस्कारातून समृद्धीकडे, संगीतातून आनंद निर्माण करणारा आणि प्रगती, धन, सुख, शांतीचं प्रतीक वाढवणारा हा नवरात्र उत्सव साजरा केला जात असतो. यावेळी किनगाव जट्टू गावातील भवानी मातेच्या मंदिरावर आकर्षक रोषणाई करून 9 दिवस रात्री भक्तगण, माता भगिनी, युवक युवती उपासना करतात. यावेळी भवानी माता मंदिराचे विश्वस्त आणि पुजारी दत्तात्रय सानप सह कुटुंब सहित मनोभावे दर्शन आराधना करून देवीचे 9 दिवस उपासना करत असतात. भवानी मातेचे मंदिर प्राचीन काळापासून परिसरामध्ये प्रसिद्ध आहे असून भाविकांचे श्रद्धास्थान आहे. मंदिरामध्ये महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती विराजमान झाल्यात. नारळी नदीच्या वर सुशोभित असे आणि गावच्या पश्चिम दिशेला असणाऱ्या मातेचे मंदिर अनोखे पारणे फेडणारा दीपस्तंभ आहे. नवरात्रीच्या काळात गावातील महिला, माता भगिनींनी हळदी कुंकू, भजन, भारूड, गोंधळ, गरबा असे विविध कार्यक्रम केले व काही भक्त पदत्राणे न घालता 9 दिवस मातेची उपासना करतात व अष्टमीच्या दुसऱ्या दिवशी सायंकाळी महाप्रसादन वितरण करून नवरात्र उत्सवाची सांगता करण्यात आली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.